Hello everyone, welcome to my happy place. So आज आहे सव्वीस जानेवारी. तुम्हाला रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आम्हाला सुट्टी पण आहे, तर आम्ही प्लॅनिंग केला तर फिरायला जायचं. सो चला मग आमच्याबरोबर, आम्ही कुठे जातो ते कळेलच. आणि यावेळी आम्ही फॅमिली चाललो आहोत, म्हणजे मी, मम्मी, स्वांशा, स्वप्नील सगळेच. आज आम्हाला सुट्टी आहे, तर आम्ही विचार केला की आपण फिरायला जाऊ, कारण की गेल्या गेल्या सॅटर्डे संडे पण नाही मिळाला. तर आम्ही आता चाललो आहोत फिरायला. कुठे चाललो आहे ते तुम्हाला कळेलच, म्हणजे व्हिडिओमध्ये पुढे कळेलच आणि टायटलवरनं पण कळेलच. तर स्टे ट्यून विथ अस, आम्ही कुठे चाललो आहे ते बघा. आणि यावेळी आम्ही फॅमिली चाललो आहे. तर स्वप्नील मावशी, माझी नणंद आहे, दीर आहे, स्वप्नील, स्वांशा आणि मी, आम्ही सगळे चाललो आहोत. सो चला मग आम्ही कशी आम्ही काय एन्जॉय करतो ते दाखवतो तुम्हाला. आणि आज फॅमिली डे आहे आमचा. So stay tune with me, bye bye. चलो let's go, let's go, let's go, let's go, let's go, ये जल्दी.
उनको उतारेंगे आज चंडीगढ़ से सीधा निकलेंगे, चंडीगढ़ से।
काय करते स्वांशा? हाय
आज ये काला घोड़ा छोड़ेंगे, चंडीगढ़ से सीधा निकलेंगे हम।
हाय हाय हाय. आमच्या प्रणव दादू आलाय आमच्या बरोबर. हाय, कुठे आपला प्रणव दादू?
जास्त बाहेर नाही जायचं, बस.
गाडी चालू आली, गाडी चालू आली.
गाडी चालू झाली आता आतमध्ये.
Let's go.
थांबेल त्याच वेळी. हा.
ला खूप सुंदर लाइटिंग केलेली. सव्वीस जानेवारी मला बस आहे मध्ये. Let's see मिळतंय का. खूप सुंदर असं केलेलं आहे.
मी टकलू काय घ्यायचो? आम्ही काला घोडा फेस्टिवलला आलोय आणि गर्दी बघा, गर्दी बघायची तुम्हाला, गर्दी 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 बघा. जर तुम्ही अशी सुट्टीच्या वेळी आला की एवढीच गर्दी मिळते. बघूया आता किती गर्दी आहे ती. सो फायनली आम्ही आलो आहोत काला घोडा फेस्टिवलला. अँड आमच्या मम्मीज मॉमीज. सो आम्ही आलेलो आहोत काला घोडा फेस्टिवल, काला घोडा फेस्टिवल. ती आहे कुठे पण?
दिसत पण नाहीये. हे पाटील
कुठे आहे? कुठे आहे?
हात दिलास ना.
पण ते फोन करेल.
फोन फोन तुझ्याकडे आहे ना? आता तुझ्याकडे गेला.
बॉटलची बॉटल बनवली आहे. आणि हा गेट आहे तो प्लास्टिक प्लास्टिक बॉटलचा आहे. अं, इथे छोटे छोटे स्टॉल आहेत
माझं काय आता हे नाहीये ब्लॉग
आणि गर्दी बघा, गर्दी.
आता सेल्फी स्टिक तुझ्या ते हप्ते में
जमीनला कलर केलेला आहे बाजू.
पॅक करताय.
अ, आमची स्वांशा बघा.
माझ्या पाठी पण सांच्या पाठी पाठी मम्मा मम्मा हाय कर हाय कर हाय कर
हाय हाय.
फ्लँकीज दे.
<laughs> ते खेळणं नाहीये स्वांशा, तिला वाटलं ते खेळायला आहे.
तुला ते हे करायचंय. हे माझे पिल्लू ते टिश्यू वरती येत आहे.
सो इथे छोटे छोटे स्टॉल आहेत असे.
एवढी मोठी माचीस हलपी की एवढी मोठी माचीस.
फोटोशूट चाललाय.
येस, चल.
<laughs> ए,
हा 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 अगं थांबा. हा ये ए मी पण मी पण हा.
ए सोना, ए ए सोनशा,
ती बघते तिला.
आहे की इथे व्हिडिओ शूटिंग चालू आहे. ए घ्या बाबा, इतनी बडी मॅच बॉक्स.
बघूया बघ काय होईल.
काय तुम्हाला घ्यायचं आहे ते? इयरिंग्स आहेत अं, रवीना. सो हा ब्राउनीच आहे.
ब्राउनी आहेत सगळ्या.
इथे सगळं दिलंय.
ते त्या साईडला लिहिलंय.
Please do not touch तिथे लिहिलं. देसी ड्रामा. Birds, birds, बर्ड्स.
बघितलं, खूप गर्दी झाली.
अच्छा, सुपर हिरो. अरे ते ट्रेडचं केलेलं आहे.
हा.
आमचा प्रणव दादू फोटोशूट करतोय. अनायशा जा जल्दी से खड़ी. अरे नाही ना, चाचू बघ, चाचू.
चाचू बघ.
चाचू तो बघ, चाचू बघ, तो बघ.
हा, चालू आहे.
ए चाचू, चाचू बघ, तो बघ, चाचू बघ.
सोड.
अरे थांब ना, फोटो काढते.
हे चला पुढे.
मेरी है. ओ ताई. अरे हा ह्याचा आहे, टी शर्टचा शॉ हे आहे ना.
माहितीये का?
अरे ते टी शर्ट वाला आहे ना.
हे चल चल.
एकच स्टाईल
थ्रेडचं बनवलंय ना ते. चल पुढे चल, अजून पुढे खूप आहे.
नाही नाही, बरं झालं, बरं झालं, ते डोक्याला ताप राहत नाही.
वा.
अल्पिता इथे बघ.
ओ हे प्लास्टिकचं बनवलेला.
चल चल मग फटाफट चला. चल
काय
तुम्ही दोघी मी नंतर या.
जा प्रणव खेळ.
इकडे इकडे
हे बघ इथे.
तिकडे घाल.
गेम्स बॉलच. हा
चल.
कोण?
ही गोनू, ही गोनू, ही गोनू, ही गोनू, ही गोनू, ही गोनू.
हा?
स्वतःला हाईटला काय दिसतंय का? तिला घेऊन तुला काय दिसणार आहे?
काय झालं?
हिला हिच्या हाईटला काय दिसतंय का पुढचं? तर तिला घेऊन काय दिसणार आहे? हे इयर कान नाही, कान.
एवढी गर्दी नव्हती. हेडफोन्स आहे I think. हा हेडफोन आहे.
Inside of the clear sky, of orbit.
Earbud
चल रोहित. एक मिनिट. खडा रे चुपचाप. आपली मुंबई आधी कशी दिसायची ना ते आहे सगळं. ते बघ हे नरी आपलं.
धड मिनिट बघायला.
आणि हे दोघं हाय.
आपल्याला टॅक्सी मिळताना मुश्किल आहे, भरपूर जण बाहेर पडतात.
पण एवढी नव्हती गर्दी.
अल्पिता की ब्लॉगर,
हा हा कुठे?
ब्लॉगर ब्लॉगर सेम टू.
हा आले कपिला काय चालू झाला.
गर्दीमध्ये कधीच येऊ नका प्लीज.
ए माझा काय
ए राजू.
सो असा होता काला घोडा फेस्टिवल. कोण काढतंय? अच्छा, फोटो काढते. सो हे बघा,
अरे भाई भाई थर्टी
जा स- जा.
ना ये साइड भी स्टॉल.
अरे फिनिश करून देतो सकाळी, घाबरू नको.
एकदम ना असं म्हणजे हळू फिरा जरा असं. आता सोडलंय ना आतमध्ये.
हा, सो ही थीम अशीच आहे. सगळे प्लास्टिकचे बॉटल्स इथे अ, टाकलेले.
कसं बनवते लोकांना सजेस्ट बॉटलाच बनवलं ते.
जे बॉटल्स आपण बीचवर टाकतो ना, त्यासाठी तो मेसेज आहे. ऍक्च्युली बघण्यासारखं खूप चा- काय काय छान आहे.
बाय करते.
म्हणजे आपण हाय आपण ज्या वे- वस्तू यूज नाही करायच्यात ना प्लास्टिकच्या वगैरे त्याच्या. चलो. आणि आजचा मून बघा, मून खूप छान दिसतोय. माझ्या मोबाईलमध्ये तेवढा छान दिसत नाहीये, पण खूप सुंदर दिसतोय आजचा मून.
येऊ दे, येऊ दे. जायची गरज काय व्ही I P? एवढं तर सरळ entry आहे.
सो असं होतं काला घोडा फेस्टिवल. ऍक्च्युली बघण्यासारखं खूप छान होतं. आपला प्लॅन ॲक्च्युली बघण्यासारखं खूप होतं, पण आहे ना अ, गर्दी खूप होती म्हणून तेवढं नाही दाखवता आलं. निघालो ना स्वांशा? हाय.